vasai virar महापालिकेचे माजी आयुक्त Anil Kumar Pawar यांच्या नियुक्तीसाठी दादा भुसेंनी दबाव आणल्याची चर्चा आहे. त्यामुळे ईडीच्या छापेमारीचे धागेदोरे भुसेंपर्यंत जाण्याची शक्यता, sanjay raut आंचा गंभीर आरोप. वसई विरारचे माजी आयुक्त पवार हे आपले नातेवाईक असल्याची मंत्री भुसेंकडनं मान्यता, मात्र राऊतांनी आरोप केला म्हणून मी शिफारस केली असं होत नाही, तर ठाकरेंच्याच काळात त्यांची नियुक्ती, राऊतांच्या आरोपांवरती भुसेंची प्रतिक्रिया. vasai virar महापालिकेचे माजी आयुक्त Anil Kumar Pawar यांच्या मालमत्तेवरती ईडीची टाच. Nashik च्या Pathardi परिसरामध्ये प्लॉटची ईडीने पाहणी करून कागदपत्र जप्त केल्याची सूत्रांची माहिती. कोकाटे सभागृहामध्ये अठरा ते बावीस मिनिटं पत्ते खेळत असल्याचा विधिमंडळाच्या चौकशीचा अहवाल, तर याबाबत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री खुलासा करतील का, रोहित पवारांचा सवाल. फडणवीस आणि अजित पवार यांची शिस्त नावालाच उरली आहे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंची टीका. दोन शिस्तीचे लोक फक्त तीव्र नाराजी करतानाच दिसतायत म्हणत दानवेंचा टोला. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा वाल्मिक कराडच मुख्य सूत्रधार, विशेष मकोका न्यायालयाचं निरीक्षण, त्यामुळे वाल्मिकच्या अडचणीमध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता. परळीतील व्यापारी महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणातील संशयित आरोपी गोट्या गीतेने अघोरी प्रकार केल्याचा व्हिडिओ समोर, रामनाम सत्य म्हणत रात्री लोकांच्या घरासमोर नैवेद्य ठेवल्याची माहिती. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य साक्षीदार कृष्णा आंधळे कुठे गेला, खासदार sanjay raut आंचा सरकार आणि तपास यंत्रणांना सवाल. महादेव मुंडे हत्या प्रकरणामध्ये विशेष पथकाकडून आज दोन जणांची चौकशी होणार. याआधी नऊ जणांची चौकशी करण्यात आली आहे. मुंडे कुटुंबियांच्या आक्रमक पवित्र्यानंतर तपासाला वेग. महादेव मुंडे हत्या प्रकरणाचा तपास सीआयडी आणि एसआयटी मार्फत करावा, तसंच आयपीएस पंकज कुमावत, पीआय संतोष साबळेंची तपासासाठी नियुक्ती करण्याची ज्ञानेश्वरी मुंडे यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी असणार आहे. एकनाथ खडसेंचे जावई pranjal khewalkar काही दिवसांपूर्वी श्रीपाद यादव, निखिल पोपटाणीच्या संपर्कात आल्याची माहिती. श्रीपाद यादव आणि निखिल पोपटाणीची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचंही उघड. श्रीपाद यादवच्या सांगण्यावरनं दोन महिला पार्टीत आल्याचं उघड. त्यातल्या एका महिलेच्या पर्समध्ये अंमली पदार्थ आढळून आले होते. श्रीपाद यादववरती बेटिंगचे गुन्हे आहेत आणि निखिल पोपटाणी बुकी असल्याचं उघड झालंय. मंत्री संजय शिरसाट यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेतली. निधी वाटपाबाबत बैठकीत चर्चा झाल्याची शिरसाट यांची माहिती आहे. सफाई कामगारांच्या घराबाबतही बैठकीत चर्चा झाल्याची माहिती. नागपुरामध्ये सतरा मार्च म्हणजे शिवजयंतीच्या दिवशी झालेला हिंसाचार पूर्वनियोजित होता. भारतीय विचार मंच आणि नागरिकांच्या सत्यशोधन समितीच्या अहवालातनं गंभीर आरोप, पोलिसांच्या कार्यक्षमतेवरतीही प्रश्नचिन्ह. पुण्याच्या दौंड तालुक्यातील अंबिका कला केंद्रामध्ये झालेल्या गोळीबार प्रकरणी आणखीन एकाला अटक. आरोपींची एकूण संख्या आता पाच. हिरामण बुसडे असं आरोपीचं नाव. साईबाबांनी महानिर्वाणाच्या क्षणी लक्ष्मीबाई शिंदेकडे दिलेल्या नऊ नाण्यांवरनं पुन्हा एकदा शिर्डीत वाद. लक्ष्मीबाई शिंदे यांच्या वंशजांमध्ये दावे प्रतिदावे सुरूच.
अहिल्यानगर सहाय्यक धर्मादाय आयुक्तांच्या सुनावणीच्या वेळी प्रतिवादी गैरहजर राहिल्यामुळे साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टचे अध्यक्ष अरुण गायकवाडांचा दावा योग्य ठरवला. नऊ नाणी ट्रस्टकडे असल्यामुळे असल्याचं चौकशी अहवालामध्ये नमूद करण्यात आलंय. धर्मादाय आयुक्तांच्या निर्णयाविरोधामध्ये कायदेशीर मार्गाने अपील दाखल करणार लक्ष्मीबाई शिंदेचे वंशज यांची माहिती. वारसा हक्काने ती चांदीची नाणी आमच्याकडे असल्याचा वंशजांचा दावा. nashik जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये दूषित पाण्याचा पुरवठा. त्र्यंबकेश्वर आणि सिन्नर तालुक्यामध्ये आढळले सर्वात दूषित जलस्रोत. आरोग्य विभागाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन. nashik जिल्ह्यातील पंचावन्न ग्रामपंचायतींकडून जलशुद्धीकरणाकडे दुर्लक्ष होतं असा निष्कर्ष. संबंधित ग्रामपंचायतींनी पाण्याच्या पाण्यामध्ये क्लोरीनचा वीस टक्क्यांपेक्षा कमी वापर केल्याचा उघड. एक महत्वाची अपडेट बघूयात. pranjal khewalkar यांना अटक केल्यानंतर त्यांच्या मोबाईल आणि लॅपटॉपमधली माहिती आणि फोटो खडसेंच्या विरोधी आमदारांकडे गेल्याचा आरोप रोहिणी खडसे यांनी केलाय. त्यासाठी रोहिणी खडसे आणि प्रांजल खेवलकरांचे वकील पुणे पोलीस आयुक्तालयामध्ये जाऊन चौकशीची मागणी करणारं पत्र देणार आहेत. रोहिणी खडसे यांचे पती आणि त्याचबरोबर नेते एकनाथ खडसे यांचे जावई pranjal khewalkar यांना पार्टीमध्ये अटक करण्यात आलेली होती आणि अंमली पदार्थ असल्याचा त्यांच्यावरती ठपका ठेवण्यात आलेला होता. कथित अशा पद्धतीचे आरोप आहेत आणि त्यानंतर त्यांच्या मोबाईल आणि लॅपटॉपमधली माहिती विरोधी आमदारांकडे गेल्याचा आता रोहिणी खडसेंनी आरोप केलाय. सुरेश धस, नेते सुरेश धस बोलतायत, थेट जाऊयात.
काही लोक supreme court मध्ये त्या ठिकाणी जाणार
सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणामध्ये आता supreme court चा एक महत्वाचा निकाल आलेला आहे. supreme court ने उच्च न्यायालयाचा निकाल जो आहे तो कायम ठेवत पोलिसांवरती गुन्हे दाखल करा असे आदेश दिले.
आहे. या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय निर्णय घेतील. या एवढ्या मोठ्या केसच्या बाबतीमध्ये मी बोलणं उचित नाही. हे प्रकरण फार बदलापूरच्या बाबतीतलं आहे, मोठं प्रकरण आहे. त्या बाबतीमध्ये माझ्यासारख्या छोट्या माणसाने बोलणं उचित.
सर, तुम्ही रस्तोगींना पत्र लिहिलेलं कृषी अधिकाऱ्यांना की या सगळ्या संदर्भात घोटाळ्याची चौकशी झाली पाहिजे, परंतु पत्रात तुम्ही नमूद केलं.
मी माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे विनंती केलेली आहे, कृषी विभागातला एक घोटाळा नाही, एखाद्या घोटाळ्याच्या बाबतीतली क्लीन चिट मिळाली असतील, परंतु मधल्या कालावधीतल्या एवढे मोठे प्रकरण त्याच्यामध्ये आहेत. एका प्रकरणात तुम्हाला एका खरेदीच्या बाबतीमध्ये निर्णय मिळाला असेल, परंतु तिथे खरेद्याही मोठ्या प्रमाणावरती झालेल्या आहे. डीबीटीचा जो निर्णय होता तो सुद्धा त्या ठिकाणी डावलून अनेक निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. अठ्ठ्याहत्तर कंपन्या स्थापन केलेल्या आहेत ज्या अधिकाऱ्यांनीच स्थापन केल्या आणि M I D M A I D C दाखवून त्यांच्याकडनंच खतं विकत घेऊन मोठ्या प्रमाणावरती maharashtra मध्ये खताचं लिंकिंग करण्याचं पाप हे मधल्या कालावधीमध्ये झालेलं आहे. या सगळ्याची स्वतंत्र एस I T स्थापन करून चौकशी व्हावी अशा प्रकारची मागणी मी केलेली आहे. जे चौकशी अधिकारी नेमलेले आहेत त्याच्यावरती मी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे आणि आता मुख्यमंत्री महोदयांकडे जाऊन साहेबांना सांगून त्याच्या संदर्भातली पीक विम्याच्या बाबतीतली सगळ्याच प्रकरणामध्ये एस I T स्थापन करावी अशा प्रकारची मागणी केलेली आहे.
तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याच वेळेस हा सगळा गैरकारभार झालाय का आणि त्यांच्या सोबत असणारे वाल्मिक कराड हे त्या सगळ्या घोटाळ्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत?
शंभर टक्के त्यांच्याच कालावधीतले हे सगळे प्रकरण आहेत आणि त्याच्यावरती हे स्वतः कितपर्यंत कृषी खातं चालवत होते हा संशोधनाचा विषय, कारण खाली ज्या सगळ्या बैठका घ्यायचे ते आकाश घेत होते.
आमदार सुरेश धस बोलत होते आणि विविध मुद्द्यांवरती त्यांनी चर्चा केली. अठ्ठ्याहत्तर कंपन्या अधिकाऱ्यांनी स्थापन केल्याची माहिती असल्याचं त्यांनी कृषी विभागातील घोटाळ्यांसंदर्भात सांगितलेलं आहे. कृषी विभागामध्ये खरेदी करतानाचा मोठा घोटाळा असल्याचा पुन्हा एकदा त्यांनी उच्चार केला. पुन्हा एकदा बातम्यांचं अर्धशतक. nashik जिल्ह्यातल्या पंधरा तालुक्यांमध्ये दोन हजार पाचशे सहा जलस्रोतांच्या नमुन्यांची तपासणी. एकशे चौदा जलस्रोतांमधील पाण्याचे नमुने दूषित आढळले. जवळपास पाच टक्के पाणी दूषित आढळून आलंय. हिंगोलीच्या वसमत बस स्थानकामध्ये पाणीच पाणी झाल्यामुळे चिखलाचं साम्राज्य. प्रवाशांना बस स्थानकात थांबणं सुद्धा कठीण. गोंदियातल्या पुजारीटोला धरणातनं पाण्याचा विसर्ग सुरू. आठ दरवाजातनं अकरा हजार तीनशे ब्याऐंशी क्युसेकचा विसर्ग. nashikच्या सुरगाण्यामध्ये संतप्त पालकांनी आश्रमशाळेला टाळं ठोकलं. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची शंभर टक्के नियुक्तीची मागणी, त्यामुळे पालक आक्रमक. पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर कमी झाल्यामुळे गोसेखुर्द धरणातनं पाण्याचा विसर्ग कमी. सध्या धरणाचे पंधरा दरवाजे अर्ध्या मीटरनं सुरू आहेत आणि त्यातनं त्रेसष्ट हजार सातशे एकसष्ट क्युसेक विसर्ग होतोय. नांदेडच्या बारड भागामध्ये मुसळधार पाऊस. पावसाने सोयाबीन पीक पाण्याखाली. चांगल्या पावसाने पाणी पातळीमध्ये वाढ होतीये. nashikच्या सुरगाणा तालुक्यातील आदिवासी आश्रमशाळांची दुरवस्था झाली आहे. पडक्या इमारतींमध्ये विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि भोजनासाठी खराब भाजीपाला दिला जातोय. पत्नीच्या अनैतिक संबंधांमुळे होणाऱ्या मानसिक त्रासाला कंटाळून पतीने व्हिडिओ रेकॉर्ड केलं आणि त्यानंतर आत्महत्या केली. धाराशिवच्या आळणी इथे धक्कादायक घटना.
गोंदियाच्या सडक अर्जुनीमध्ये बेपत्ता युवकाचा तीन दिवसांनंतर मृतदेह आढळलाय. जागेश्वर तरोणे या पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या मृत्यू झाल्याची माहिती. अमरावतीच्या धारणी प्रकल्पाअंतर्गत येणाऱ्या आदिवासी आश्रमशाळेमध्ये पाण्याची टाकी कोसळली. दुर्घटनेमध्ये एका चौदा वर्षाच्या विद्यार्थिनीचा मृत्यू झाला. छत्रपती संभाजीनगरच्या गंगापूर तालुक्यातील सिद्धनाथ वडगावमधील शाळेमध्ये अचानक फरशी खचली आणि दोन ते अडीच वर्षात फरशी खचून मोठा खड्डा पडलाय. त्यामुळे बांधकामाबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या सातही धरणांमध्ये मिळून आता अठ्ठ्याऐंशी पूर्णांक अडतीस टक्के जलसाठा आहे आणि गेल्या दोन वर्षांच्या तुलनेमध्ये हा जलसाठा उत्तम आहे. वांद्रे खार पश्चिममधील काही भागामध्ये उद्या चौदा तास पाणीपुरवठा बंद राहील. दुरुस्तीच्या कामासाठी सकाळी नऊ वाजल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत पाणीपुरवठा बंद असेल. काही पदाधिकारी शिंदेंच्या शिवसेनेत गेल्यावरती गुहागरमधल्या कार्यकर्त्यांना भास्कर जाधवांचं भावनिक पत्र. एक गेला तर चार निर्माण करेन, आपण आक्रमक असलो तरी संवेदनशील, पत्रात आशय. रत्नागिरीमध्ये काँग्रेसच्या जिल्हा कार्यकारिणीमध्ये मोठे बदल. सोनल लक्ष्मी घाग यांची रत्नागिरी जिल्हाध्यक्षपदी निवड. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाला नवी उभारी देण्यासाठी नियुक्ती. आदित्य ठाकरेंचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र. बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्पातील घराचा ताबा लाभार्थ्यांना एका आठवड्यात द्या, अशी पत्रातनं विनंती. छत्रपती संभाजी महाराजांची कन्या भवानीबाईंच्या समाधी वृंदावन जीर्णोद्धाराचं काम सुरू. जलाभिषेक, भंडाऱ्याची उधळण करत जल्लोषात कामाला सुरुवात. प्रो गोविंदा सीझन थ्रीची निवड प्रक्रिया नियमबद्ध आणि पारदर्शकच. जय जवान गोविंदा पथकाच्या आरोपांमध्ये तथ्य नाही. प्रो गोविंदा लीगचे अध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांचं आरोपांना प्रत्युत्तर. गणेशोत्सव मंडळांनी मंडपासाठी खड्डा खोदल्यास नवी नियमावली, त्यानुसार पंधरा हजारांचा दंड. मात्र पालकमंत्री मंगलप्रभात लोधांकडून जुन्या दोन हजार दराप्रमाणे दंड आकारण्याचं आश्वासन देत मंडळांना दिलासा. जिल्हाधिकारी आणि शेतकऱ्यांमधील पवनचक्की संदर्भातील चर्चा निष्फळ, त्यामुळे धाराशिवच्या वाशी तालुक्यातील शेतकऱ्यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पुन्हा उपोषण सुरू. कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिराच्या गरुड मंडपाच्या पुनर्बांधणीला कामाचा पुनर्बांधणीच्या कामाला वेग आणि लवकरात लवकर काम पूर्ण करण्याचे प्रयत्न. नागपूरमध्ये सुरू असलेल्या सलगच्या पावसामुळे भाज्यांची आवक घटली. गवार एकशे साठ रुपये प्रति किलो, चवळी एकशे वीस तर दोडका एकशे वीस प्रति किलो. बीडमध्ये कोयता आणि सत्तूरने हल्ला करून व्हिडिओ व्हायरल, या प्रकरणी चार जणांविरुद्ध गुन्हा. सोलापूरच्या वैराग पोलिसांची धडक कारवाई, चोरीला गेलेले दोन ट्रॅक्टर अठ्ठेचाळीस तासात हस्तगत केले. लातूरच्या औसा शहरामध्ये चोरी करणारी चड्डी बनियन गँग सीसीटीव्हीमध्ये कैद. सात ते आठ जणांच्या या टोळीने औसा शहरातील भाग्यनगर भागामध्ये बंद घरात चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. आदिवासी भागामध्ये कुपोषणामुळे होणाऱ्या बालकांच्या मृत्यूबाबत उच्च न्यायालयाकडून चिंता व्यक्त. कुपोषणाच्या समस्येची सद्यस्थिती काय अशी सरकारला विचारणा.
रशियामध्ये भूकंपाचे जोरदार धक्के, रिश्टर स्केलवरती आठ पूर्णांक आठ इतक्या तीव्रतेची नोंद, त्यामुळे प्रशांत महासागरात सुनामीचा इशारा. रशियातल्या भूकंपानंतर जपानच्या उत्तर भागामध्ये सुनामी, किनारपट्टीवरती उंचच उंच लाटा. टोकाची बंदर नेमुरो हनासाकी भागातही अलर्ट. सुनामीच्या इशाऱ्यानंतर जपानचे आण्विक ऊर्जा प्रकल्प बंद. अमेरिकेतल्या कॅलिफोर्नियामध्ये नाफा सिनेमा महोत्सव पार. अभिनेत्री सोनाली कुलकर्णी, स्वप्नील जोशी, आदिनाथ कोठारेंना सन्मान.